हातनूर ते औंढा नागनाथ पायी दिंडीचे बोरीत स्वागत. सेलू तालुक्यातील जागृत देवस्थान हातनूर येथून गेल्या 9 वर्षांपासून पायी दिंडी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जागृत श्री नागनाथ मंदिर हातनूर ते श्री क्षेत्र औंढा नागनाथ पायी दिंडीचे आयोजन गोकर्णाबाई यांच्या वतीने करण्यात येते. सदरील पायी दिंडीचा आरंभ शनिवार दिनांक 10 ऑगस्ट सकाळी 10 वाजता सुरुवात श्री क्षेत्र हातनूर येथून पायी दिंडी मार्गस्थ होते. या दिंडीचा प्रवास वालूर कान्हड मार्गे कौसडी नागठाणा तसेच रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी बोरी नगरीत पायी दिंडीचे आगमन होतात. यांच्या वतीने दिंडीचे फटाक्याच्या आतिषबाजीत व फुलांच्या वर्षावात स्वागत करून दिंडीचे स्वागत करण्यात आले. पायी दिंडीमध्ये उपस्थित भाविक भक्तांच्या वतीने हर हर महादेव नामाचा गजर करत दिंडीतील भाविक भक्त यांच्या हातातील भगवे ध्वज व दिंडी समोरील हलगी वाद्य समोरील दिंडीचे मुख्य आकर्षक उपस्थित नागरिकांचे लक्षवेधी असल्याचे निदर्शनास आले. या पायी दिंडीचे बोरी नगरीत आगमन होताच मंदिरात रामेश्वर सोमेश्वर मंदिरात पालखी येऊन पोहोचली. मंदिरात कीर्तनाचा कार्यक्रम झाला व महाआरतीनंतर महाप्रसादाचा व जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. या पालखी सोहळ्यातील भावी भक्तांसाठी भास्कर राठोड, मोहन कंठाळे यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. महाप्रसादाचा कार्यक्रम संपल्यानंतर दिंडी बोरी येथून मार्गस्थ होऊन मुडान, नागणगाव, वसा, आडगाव फाटा, वेळी मार्गे 13 ऑगस्ट रोजी औंढा नागनाथ पोहोचते व दिंडीतील भावी भक्त हे मनोभावे श्री क्षेत्र औंढा नागनाथ यांचे दर्शन घेऊन परतीच्या मार्गाने 14 ऑगस्ट रोजी श्री क्षेत्र हातनूर या ठिकाणी पोहोचते. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, जिंतूर, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.